सर्वांनी प्रेमानं सुंदर भजन करा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
ए विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
टाळी टाळी. आ विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
ई विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
मी विठ्ठल माझा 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 मी विठ्ठलाचा.
काही काही महिलांनी काही काही मावशांनी चांगलं भजन केलं तर माझं लक्ष होतं, पण काही काही मावश्या तिथल्या तिथंच असं करत होत्या. विठ्ठल सर्वांनी चांगलं भजन केलं. सगळे धर बोलण्याच्या ओघामध्ये करा शब्द वाकडा तिकडे गेला असेल, चुकीचा गेला असेल, माय बाप आईवडिलाच्या अंतःकरणानं माफ करतो. म्हणजे आईवडिलासारखे मी तुमच्या लेकरासारखं. बरोबर बोला? हा. काल रात्री घोटाळा झालता मावशी, उलट झालतं. बोलता बोलता मी म्हटलं, बोलता बोलता एकदा शब्द चुकीचा गेला असेल, वाकडा तिकडा गेला असेल, मला माफ करा. तुम्ही माझ्या लेकासारखे, मी तुमच्या बापासारखा आहे. असं उलट होतंय ना. त्यामुळं बोलताना जीभ सावरली पाहिजे, शब्द सांभाळले पाहिजे. चालताना जर पाय घसरला तर जास्त नुकसान होत नाही. एखादा हात फ्रॅक्चर होईल, पाय फ्रॅक्चर 2-4 महिन्यात रिकवर होईल की नाही. बोलताना जर शब्द घसरला तर समजायचं जागेवर पसरला, पुन्हा कवर होत नाही. केवढं क्षेत्र असू द्या, वापसच यावं लागतं, खालीच यावं लागतं. बोलताना जीभ सांभाळायला लागते. बोलण्याच्या ओघामध्ये करा शब्द वाकडा तिकडा गेला असेल, चुकीचा गेला असेल, आईवडिलाच्या अंतःकरणाला मला माफ करा. तुमच्या लेकरासारखं आहे, तुम्ही माझ्या मायबापासारखे. कोणाला 4 लेकरं असतील त्यांना मला 5वं लेकरू समजून माफ करा, काय हरकत आहे. कोणाला 3 असतील त्यांना मला चौथं समजा, कोणाला 2 असतील त्यांना मला तिसरं समजा, ज्याला 1 असेल त्यांना मला दुसरं समजा. दादांना कोणाला काहीच नसेल त्यांना मला दत्तक घ्या, मला दत्तक घ्या. तुमचा सगळा सातबारा उतारा माझ्या नावचा करा. तुम्ही आळंदी पंढरपूरची वारी करा, तिकडंच मारा, असं म्हणणार नाही. गोड लोक पाटीलवाडी. आता बरोबर बोललं का रे?